Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया News 24 सह्याद्रीच्या टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्स.
पुण्यातील डिलिव्हरी बॉय अत्याचार प्रकरणात ट्विस्ट, आरोपी निघाला तरुणीचा मित्र. केम छो शिंदे साहेब, आपण अतिउत्तम लाचार कसा हे दाखवण्याची स्पर्धा, जय गुजरात नंतर अंधारे आव्हाड तुटून पडले. क्या करना है बोल, राज ठाकरेंना टॅग करत मुंबईतील उद्योजकांना डिवचलं, मनसैनिकांच्या धमक्या, पोलिसात धाव. राज उद्धवना एकत्र आणण्याचा प्लॅन फडणवीसांचाच, शिंदेकडून दगाफटक्याची भीती, इम्तियाज जलील. पंढरीच्या वारीत अर्बन नक्षलवादी शिरले, शिंदेच्या महिला आमदारांचा खळबळजनक दावा, आदित्य ठाकरे म्हणाले. जय गुजरातवर शिवसेना शिंदे गटाची पहिली प्रतिक्रिया, उद्धव सामंतांनी दाखवलं शरद पवारांकडे बोट. हा माणूस महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात कसा राहू शकतो, जय गुजरातच्या घोषणांवर संजय राऊतांचा सवाल. चुकीची रिक्षा पकडलीत परत या, अन्यथा गुजरातला ठाकरे गटाकडून बॅनरबाजी. आता भेटल्यावर एकनाथ शिंदेंना केम छो शिंदे साहेब म्हणायचंय का, जितेंद्र आव्हाड यांचा खोचक सवाल. अमित शहांसमोर एकनाथ शिंदेंचा जय गुजरातचा नारा. त्यांनी जाहीर करावे की लक्ष्मण हाकेचा भर पत्रकार परिषदेमध्ये अजितदादांना ओपन चॅलेंज. मी मराठी शिकणार नाही, काय करायचं बोल, प्रसिद्ध व्यावसायिकानं राज ठाकरेंना डिवचलं. एकनाथ शिंदेकडून जय गुजरातची घोषणा, फडणवीसांची पहिली प्रतिक्रिया समोर, दिला कर्नाटकाचा दाखला. पेशवे शंभर वर्ष लढले नसते तर आज अमित शहा पुण्यात काय म्हणाले? थोरले बाजीराव पेशवे यांचं स्मारक बनवण्याची योग्य जागा एनडीएचं. दवाखान्यात जायला निघाली ती परतलीच नाही, कारमध्ये रक्तच रक्त, मुंबईच्या महिला डॉक्टरांसोबत सांगलीत काय घडलं? भाषा सक्तीच्या नावाखाली गुंडगिरी खपवून घेणार नाही, मुख्यमंत्री फडणवीसांची भूमिका, मीरा भाईंदर राडा प्रकरणी एफ I R. Eknath Shinde यांच्याकडून गुजरातचा जय जयकार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पहिली प्रतिक्रिया म्हणाले. सुषमा अंधारे आणि कुणाल कामरांच्या अडचणीत वाढ, विधिमंडळात हक्कभंग प्रस्ताव मंजूर. एकनाथ शिंदे म्हणाले जय गुजरात, अजित पवारांची पहिली प्रतिक्रिया, काय एका वाक्यात विषय मिटला.
सामाजिक न्याय खात्याचा निधी लाडकी बहीण योजनेला द्यायला विरोध केल्याने संजय शिरसाटांची प्रकरणं बाहेर आली, जितेंद्र आव्हाडांचा गंभीर आरोप. उद्धव ठाकरेंचाही जय गुजरातचा नारा, शिवसेना शिंदे गटाकडून तो व्हिडिओ शेअर. पुतीन संतापले, युक्रेनच्या लोकांना छळ करून मारणार, घेतला मोठा निर्णय. कॅच सोडला की वाचला, हॅरी ब्रुकने मारला जोरदार फटका, शुभमन गिलने प्रयत्न केला पण.
हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.